म्हण जोरात.
जय श्रीराम, जय श्रीराम.
तुमची वाटच लावतो भाड्याने.
जय श्रीराम.
म्हण.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय इकडे चल.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जोरात खाली बस बस.
जय श्रीराम.
ये तू म्हण रे, चल लावड्या.
जय श्रीराम.
दोन दर दर वासरू दर.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
हा, ही कुठं वासरं चालल्यात? खरं खरं सांगायचं, लगेच सोडून देणार. कुठं चालल्यात वासरं? कुठं चालल्यात? कुठं चालल्यात?
तिकडे चालले.
तिकडं कुठं?
कापायला चालले.
तो नाव सांग.
फकीर शेख.
पूर्ण नाव सांग.
फकीर हबीब शेख.
हा, पत्ता?
पारगाव.
हा, पारगावमध्ये कुठं राहतो?
चिचगाय म्हणा.
बरं, ठीक आहे. पूर्ण नाव सांग.
फकीर हबीब शेख.
हा हा, ही वासरं कुठं चालवले?
कापा.
हा, म्हण परत. मी इथून पुढं.
मी इथून पुढं.
वासरं कापली.
वासरं कापली.
तर काय?
तर तुम्ही काही करू शकता.
काही करू म्हणजे काय?
पार खल्लास करू शकता.
हा का? आत्ता करू का मग लावड्या? हा, नाही रे. ए जाऊ रे तू, ते वासरू जर पुढं चल. तुमची जरा नीटच बघतो तुमच्या. धर ते वासरू पुढं. घे स्वतःच्या कानाखाली मारून घे, मी नाही मारणार. मार जोरात.
कालवाडी जाऊ.
जोरात कोरेत मार, जोरात मार, लय जोरात. आवाज निघाला पाहिजे खाड. मार, जय श्रीराम म्हणून मार.
श्रीराम, जय श्रीराम, जय
लावड्या आहे घाल्या.
गप ये, गप इथलं थांब. हा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
ए तू पण.
जय श्रीराम.
तू पण, तू पण.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
तू मार त्याच्या कानाखाली जोरात, आई गेल्या.
राम, जय श्रीराम, जय श्रीराम.
मार.
जय श्रीराम.
तू मार रे तिच्या, तू मार तिच्या. हा हा, बसता पाहू नाही. मार मार, ए मार तिच्या.
जय श्रीराम.
ए जोरात नाही ते मी तुझ्या दोन टिकील.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
हा म्हण आणि म्हण आत्तापासून म्हण.
आत्तापासून वासरं नेली तर तुम्ही खल्लास करू शकता.
हा. हा. हा.
वासर नाही, सगळं.
काही.
सगळे जनावर नेली तर तुम्ही मला खल्लास करू शकता.
बघ बर का.
हा.
पक्का?
हा, पक्का.
हम्म.
आणि याचं आता काय करायचं?
त्याचं काय, पांजर पोळाला नेऊन सोडायचं.
गाडी
काय करायचं आता?
पांढरं.
चला. मी तुला कुठं ओळखेल बरं का, ध्यानात ठेव आता.
नाही नाही, तुम्ही पक्क डोक्यात आहे आमच्या.
तू ध्यानात ठेव हा.
तुला ओळखीतोय चांगलं आम्ही.
लय मोठ्याने म्हणा दोघं संगच, जय श्री
जय श्रीराम.
बादशाह.